काय त्या आईच्या हाताची चव म्हणजे एकदम सुगरणच. रविवारी त्यांनी चिकन बनवलं, आम्ही ते रविवारचं चिकन खाऊन दोन दिवस बाथरूम मध्ये. काय ती चव.
ही जी भाजी बनवते ना ती तेलात भाजी की भाजीत तेल आहे हेच समजत नाही.
आई चला आपण घरी जाऊया, तुम्हाला जेवण करायचंय. हा.
हे थांब जरा, मी बोलते ना, तुला समजत नाही का?
अहो आई तिथे मॅक्सिवर ओढणी घालून फिरते बाहेर. तिला सांगा जरा, सगळे हसतात ते माझ्यावर. त्या दिवशी माझ्यासोबत लग्नात आलेली ती, लाल कलरची साडी आणि हिरवा कलरचा ब्लाऊज घातलेला, पिकलेला कलिंगड वाटत होती ती. तुम्हाला माहितीये मला भांडी घासायलाच लागत नाही. बिचारा का आमची आई आणि आमची आई ती टोपात अशी भात घेत आणि टोपात खाते चाटून पुसून अख्ख्या भांड्याचा.
श्रावणी उठ जरा, आत येतेस का? काय ग, तुला जरा जास्त समजतं?
जास्त समजतं म्हणून तुमच्या आणि तुमच्या मुलाला सांभाळते मी.
उलट बोलतेस मला? हा, उलट बोल- उलट बोलतेस, उलट बोलतेस, बाहेर का बाहेर बाहेर, हा? उलट बोलते, उलट बोल.
अहो नाही, काय नाही मारत नव्हती ती, मिठी मारत होती मला. हे ना आई, प्रॉब्लेम आहे जरा आईला आमच्या.
ब- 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 अगे ए ए ए काय चाललंय सकाळी? काय कामधंदे काही नाही सकाळी?
काय चाललंय?
हा,
कुठे काय चाललंय मला ना माहित.
अगं ए ए हे घे, पकड, हे पण पकड,
अहो अहो काय करताय?
हे जाऊन ठेवून ये.
अगे तुला काय अक्कल बिक्कल आहे की नाही? मी काय बेंटेन मधली फोर आर्म्स आहे का चार चार हाताने काम करू?
मला अक्कल आहे काय बोलतेस? अगं चेटकीने, हा तू चेटकीन, तू मेंटल, तू वेडी.
अगं तू चेटकीन, तू मेंटल, तू चेंटल, तू पेडी. थोडं काय काम सांगता कोणी का माणसाला?
नाही, निघ तू, मा तू निघ इथून.
हा तू निघ, मला नको सांगू, निघ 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 निघ. काय या बाईचा त्रास, सारखी किरकिर किरकिर किरकिर. काय करू हिचं? आयडिया. पंडितजी, माझं सासूबाईंसोबत अजिबात पटत नाहीये,
काळजी नका करू, वेळेप्रमाणे सगळं ठीक होईल.
पण किती वेळ लागेल?
सात ते दहा दिवसांची वेळ द्या, मी पाहू शकतोय की सगळं बरोबर होईल.
Thank you पंडितजी.
हे घे पाणी. सॉरी हा, पाणी पी.
काळजी नका करू, वेळेप्रमाणे सगळं ठीक होईल.
खूप बोलले मी तुला.
आता आई तुम्ही एक काम करा, हे डबे मी उचलते, तुम्ही आता झोपा, नाही तर तुम्ही आता जेवून घ्या.
हा हा दे, मी ठेवते, दे मी ठेवते, दे बस, तू बस, मी ठेवते, मी ठेवते, बस लावून दे, मी ठेवते, तू बस, मी ठेवते, मी करते, दे.
अहो मी ठेव, अहो मी ठेवतो. अहो, आई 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 तुम्ही बसा, मी ठेवते तुम्हाला. अहो मी अहो, तुम्ही आई जेवून घ्या पहिले, तुम्ही मी करते, मी घ्यायचे द्या.
अगं दे राम.